देसी डोळे परी निर्मिसी तयापुढे अंधार, विठ्ठला तू वेडा कुंभार. ही केवळ एक कवितेची ओळ नसून एक करुण सत्य देखील आहे. आपल्या सभोवती वावरणारे अनेक जण दृष्टीसौख्यापासून वंचित असल्याचे आपण पाहतो आणि हळहळतो. परंतु याच सत्याची दुसरी बाजू म्हणजे या दृष्टीहीनांना लाभलेले त्यांचे मनःचक्षू, त्यांची जिद्द, चिकाटी, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि डोळ्यांना दिसत नसतानाही आयुष्याकडे पाहण्याचा प्रचंड सकारात्मक दृष्टिकोन. ममता अंध अनाथ कल्याण केंद्रातील अशाच काही तरुणांनी दैनंदिन जीवनातील आव्हानं तर लीलया पेललीच, परंतु त्यापुढे जाऊन एक मोठं स्वप्न उराशी बाळगलं आणि ते म्हणजे साक्षात हिमालय प्रत्यक्ष अनुभवायचं. त्याच स्वप्नाचा प्रवास सांगणारी ही गोष्ट.
मुळात हिमालयात जाऊ असं कधी व म्हणजे स्वप्नातही वाटलं नव्हतं, कारण महाराष्ट्र वगळता आम्ही कुठे गेलोच नाही.
मला वाटलं नव्हतं की मी ए सीच्या ट्रेनमध्ये बसन म्हणून. ट्रेनमध्ये मी लय वेळा बसलो होतो, पण ए सी ह्या डब्यात बसलोच नव्हतो. तेव्हा मग खूप भारी वाटलं आणि लोकांना वाटत होतं की ह्यांना दिसत नाही, हे काय करणार जाऊन.
पहिलं मला वाटलं की यार जावं का नको, नाही का, आपलं कधी मध्ये काही शेड्यूल परीक्षा येतील काय येतील. तर म्हटलं चला आपण नाव तर देऊन ठेवू, बघू पुढं काय होईल ते होईल.
गेली तीस वर्ष समाजातील अनाथ, अंध, अपंग, वृद्ध, मतिमंद अशा वंचित घटकांसाठी काम करणारी एक सेवाभावी संस्था म्हणजे स्वरूप सेवा. ज्ञान, आरोग्य आणि क्रीडा या तीनही क्षेत्रांमध्ये भरीव योगदान करत स्वरूप सेवेचे स्वयंसेवक समाजामध्ये आनंद पेरण्याचे काम अविरतपणे करत आहेत. या कार्याला गेल्या काही वर्षात अधिक चालना मिळाली ती संस्थेच्या मधुरांगण या प्रकल्पामुळे. पुण्याजवळ भुकुम या गावाजवळ उभ्या राहिलेल्या या वास्तूत समाजातील वंचित घटकांसाठी विशेष उपक्रम राबवले जातात.
मधुरांगणमध्ये दोन दिवस त्यांचं एक हक्काचं घर असं समजून ते तिथं येतात. दोन दिवस आपण त्यांना सगळं, त्यांना जे काही रुटीन सोडून जे काही का करता येईल त्यांना त्यांचे आनंदाचे क्षण अनुभवता येतील आणि दोन दिवस आपण त्यांचा वेळ कसा चांगला जाईल याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
अशाच एका उपक्रमात पुण्यातील ममता अंध अनाथ कल्याण केंद्रातील काही तरुणही सहलीला आले होते. मधुरांगणमध्ये आलेल्या बहुतेक सर्वांनाच मागे असलेल्या टेकडीवर फेरफटका मारायला न्यायची पद्धत आहे. तिथं त्यांच्याबरोबर चालायला, त्यांना निसर्गाची आणि भवतालची माहिती द्यायला पुण्यातील सर्वात जुन्या आणि नावाजलेल्या गिरिप्रेमी संस्थेचे स्वयंसेवक इथं मदतीला येतात.
क्लाइम्बिंग सुरू केलं फक्त सह्याद्रीमध्ये नंतर नंतर गिरीप्रेमींनी दोन हजार बाराला एव्हरेस्ट माहिती आहे सगळ्यांना?
या स्वयंसेवकांमध्ये नवोदित गिर्यारोहकांपासून ते दिग्गज गिर्यारोहक असे सर्वच मोठ्या आवडीने सहभाग घेतात.
एव्हरेस्टची हाईट किती आहे? Eight eight four eight meter, म्हणजे समुद्र तळापासून आठ हजार आठशे मीटर वरती त्याचा माथा आहे.
अगदी एव्हरेस्ट शिखरवीर सुद्धा.
तर आपल्या गिरीप्रेमीमध्ये बारा असे ज्यांनी एव्हरेस्ट सबमिट केलं.
स्वरुपसेवा संस्थेचा जो मधुरांगण प्रकल्प आहे, या मधुरांगण प्रकल्पामध्ये दोन हजार बावीसमध्ये ही जी ममता अंध अनाथ कल्याण केंद्रातली मुलं आहेत ही तिथे भेटीला आली होती. आणि त्यावेळेस यांच्यासाठी काय करायचं तर मग आम्ही समाजातले जे वेगवेगळे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की तुम्ही या आणि या मुलांसोबत गप्पा मारा. आणि अशाच प्रकारचे काही शास्त्रज्ञ आले होते, काही गायन क्षेत्रातले आले होते आणि त्याचसोबत गिरिप्रेमी संस्थेतलेही काही गिर्यारोहक तिथे आले होते.
आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी ट्रेकिंगला घेऊन ते एका समोरच्या एका टेकडीवर गेले. तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले, अरे हे फक्त दृष्टीबाधित आहेत. आणि त्यांनी विचार केला, त्यांनी मुलांना प्रश्न विचारला, अरे तुम्हाला हिमालयाला जायला आवडेल का? आणि मुलांना खूप ते शब्द ऐकला आणि त्यांना खूप ते उत्सुकता वाटली, अरे हिमालय. लगेच मुलांनी पटकन हो म्हटलं, मी सुद्धा हो म्हटलं. आणि त्यावेळेस ते खरं बीज, त्या हिमालयाचं बीज त्या टेकडीवर रोवलं गेलं.
मधुरांगणमध्ये आलेला प्रत्येकजण नेहमीच धमाल सहलीचा आनंद घेऊन परततो. सोबत सुंदर आठवणींची शिदोरी घेऊन जातो आणि इथला प्रत्येक उपक्रम स्वरूप सेवेच्या सर्व स्वयंसेवकांनाही वेगळं समाधान आणि पुढच्या उपक्रमासाठी ऊर्जा देऊन जातो. यावेळी मात्र ही अंध तरुण मंडळी सामान्यांच्या दृष्टीपलीकडचा एक विचार आणि स्वप्न देऊन गेली होती. खरंच जाऊ शकतील का ही मुलं हिमालयात? काय करू शकतो आपण यांच्यासाठी? या विचाराने सर्वांनाच पछाडलं.
सुयशनी हा विचार स्वरूप सेवेच्या मीटिंगमध्ये जेव्हा सगळ्यांपुढे मांडला तर सगळ्यांनाच खूप आनंद झाला की असंच आपण करू शकलो तर खरंच हे खूप चांगलं होईल. पण प्रश्न होता यासाठी एक मोठा आर्थिक निधी लागणार होता. पण सगळ्यांनी ठरवलं हे करायचं आणि मग त्यानंतर आर्थिक जुळवाजुळव सुरू झाली. त्याच्याबरोबरच यासाठी जेवढी मुलं जाणार आहेत तेवढेच व्हॉलंटियर म्हणजे वीस पंचवीस व्हॉलंटियर पण लागणार होते. प्रत्येक मुलाला एक त्याच्याबरोबर मदतनीस आपण पाठवायचं असं ठरलं, ते त्यांच्या सेफ्टीसाठी. आणि त्याला गिरीप्रेमीतल्या गिर्यारोहकांनी लगेच प्रतिसाद दिला.
आम्ही पण ठरवलं आणि मग आम्ही लोकांना अपील करत गेलो. तर अशी एक संकल्पना त्यांच्यासमोर मांडल्यावर त्यांनाही खूप आनंद झाला की एक वेगळी संकल्पना घेऊन तुम्ही आमच्यासमोर आलाय. तर त्यामुळे लोकांनी उदंड प्रतिसाद द्यायला सुरुवात केली.
आणि आम्ही लोकांना आवाहन केलं होतं की बाबा आम्ही आज आगळ्या वेगळ्या सहलीला चाललो आहोत की ज्याच्यासाठी स्वरुपसेवा, गिरिप्रेमी आणि लव्ह केअर फाउंडेशनने खूप मोठी मदत केली आहे आणि सगळा खर्च हा यांनी उचललेला आहे. तर त्यामुळे खूप आम्हाला आनंद वाटला. मग लोकांनी आम्हाला कोणी शूज दिले, कोणी सँडल दिले, कोणी चप्पल दिल्या, कोणी जर्किन दिले, कोणी बॅग्स दिल्या, कोणी बॉटल्स दिल्या, अशा अनेक प्रकारची मदत केली.
दिनांक सतरा मे पुण्यावरून ही विशेष मोहीम रवाना होणार होती.
माता की जय, जय भवानी.
इथून पुढे सर्व स्वयंसेवकांना आपापल्या जोडीदाराची सावली बनून राहायचं होतं आणि त्यांना हिमालयाची ही अद्भुत सफर घडवायची होती. या कार्यात मोलाची साथ लाभली ती लव्ह केअर शेअर या संस्थेची.
जेव्हा इथे स्वयंसेवेला जायचं संधी मिळाली तेव्हा पण असं लक्षात आले की आपण ज्या मुलांच्या छोट्या छोट्या इच्छा असतात तर त्या आपण पूर्ण करतोच, पण त्यांचे ड्रीम ज्याला आपण स्वप्न म्हणू शकतो असा पूर्ण करायचा वसा या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही हाती घेतला होता.
आम्ही जेव्हा पुणे दिल्ली प्रवास करत होतो त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट नवीन कळाली की एका अंध व्यक्तीच्या आयुष्यावर आधारित श्रीकांत नावाचा मूवी रिलीज झालेला आहे. अंबालामध्ये आम्हाला एक थिएटर मिळालं की जिथे आमची वेळ जुळत होती प्रवासादरम्यान आणि आम्ही तिथं त्यांना हा मूवी दाखवला.
पुणे दिल्ली ट्रेननं आणि त्यापुढे दिल्ली ते नग्गर बसनं असा तब्बल पस्तीस तासांचा प्रवास करून सर्वजण नग्गर येथील अप नॉर्थ कॅम्पवर पोहोचले.
नगर गांव में इस कैंप में आज आए हैं और आने वाले आपके जितने भी दिन यहाँ पे हैं, हम भरपूर कोशिश करेंगे कि ये दिन आपके लिए एक जिंदगी भर की यादगार बन के रहे।
इथली संपूर्ण सोय गिरीप्रेमीच्याच मित्रपरिवारापैकी श्री चंदन शर्मा यांनी पाहिली. अगदी लग्नघरी असावं तसं या विशेष पाहुण्यांचं आदरातिथ्य करताना त्यांचं सगळीकडे जातीनं लक्ष होतं.
आपके खाने के लिए उचित प्रबंध किया गया है.
इथं संस्थेमध्ये गेले आठ वर्ष काम करते. जेव्हा आम्ही मनालीला इथून जेव्हा पहिला पाऊल बाहेर ठेवलो संस्थेच्या, तेव्हापासनं जे दादांनी काळजी घेतली सगळ्या, तर आम्ही अजिबात मुलांना पकडलं सुद्धा नाही आणि त्यांना जेवणाचंही पाहिलं नाही. सगळ्या दादांनी सगळं तिथं बघितलं, मला काही काळजी घ्यायची कारण नाही वाटले तिथं. आणि उलट आम्हाला सगळ्यांनी आमचं सहकार्य करत होते की आम्हाला पण देत होते.
तिथे एक छोटा ट्रेक होता, तिथे आम्ही गेलो. तिथे खूप असे वेगवेगळे प्रकारचे पक्षींचे आवाज ऐकायला भेटले आम्हाला. आणि इथं महाराष्ट्रापेक्षा खूप काही तिकडे वेगळे होतं, असं निसर्गरम्य वातावरण होतं. खूप सफरचंदाच्या बाग होत्या, झाडं होते उंच उंच. आणि विशेष म्हणजे ते झाडं कसे असतात किंवा किती उंच आहेत आणि मोठे आहेत हे प्रत्यक्षात आम्हाला व्हॉलेंटियरांनी आमचे हात त्या झाडांना स्पर्श करून दाखवला की तेव्हा वाटलं अरे बापरे, हे तर आपल्या आपण बघितले त्याच्यापेक्षा मोठी झाडं आहेत.
त्या दिवशी आम्ही टेंटमध्ये राहिलो, म्हणजे त्या दिवसापासून तर तिकडे आम्हाला खूप मजा आली.
मग तिथं आम्ही छोटेसे जसं की गाण्याच्या भेंड्या, छोटी छोटी कला सादर केली त्या दिवशी.
एव्हरेस्टच्या शिखरावर भारताचा तिरंगा फडकवला. ओके.
ज्या म्हणजे ज्या आदल्या दिवशीच्या रात्री दुसऱ्या दिवशी आम्हाला बर्फात जायचं होतं, सरांनी आम्हाला सांगितलं की उद्या आपल्याला बर्फात जायचं आहे, सगळ्यांनी सात वाजता रेडी व्हायचं आहे. तर मग आदल्या दिवशी भरपूर वेळ ही चर्चा टेंटमध्ये चालू होती की उद्या बर्फात नेमकं कसं असेल किंवा काय असेल बर्फात, बर्फ कसा आहे.
अखेर तो दिवस उजाडला ज्याचं स्वप्न इतके दिवस उराशी बाळगलं होतं. प्रचंड कुतूहल उराशी घेऊन सर्वजण हिमालय अनुभवायला निघाले.
अप्रतिम वातावरण होतं, कारण तिथलं वातावरण आणि इथल्या वाता वातावरणामध्ये खूप फरक आहे. कारण इकडे ज्या वेळेला आपल्याकडे गरमी असते त्यावेळेला खूप गा म्हणजे तिकडे गारठा असतो खूप.
अटल टनलमध्ये थोडासा असा गाड्यांचा थोडासा असा आवाज वेगळा येत होता, थोडासा घुमल्यासारखा असा. आणि खरं तर सॅल्यूट आहे त्या ड्रायव्हर काकांना सर्वांना की एवढी जागा कमी आणि तेवढ्यामध्ये ते गाडी चालवणं.
दिनांक वीस मे दोन हजार चोवीस सकाळी दहाच्या सुमाराला सर्वजण समुद्रसपाटीपासून दहा हजार तीनशे फूट उंचीवर वसलेल्या सिस्सू या ठिकाणी सुखरूप पोहोचले आणि बर्फात मनसोक्त बागडले.
जेव्हा स्नो लाईन चालू झाली आणि माझ्याबरोबर जी काही तीन चार मुलं होती त्यांना म्हटलं चला म्हणून, मुद्दाम मी त्यांना सांगत नव्हतो की बाबा आता बर्फ चालू झालाय म्हणून. पण जेव्हा ते पहिल्यांदा त्यांनी बर्फामध्ये पाऊल ठेवलं, जे काही ते फील घेतलं असेल, अनुभव घेतला असेल, तर ती जी काही त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद होता तो खूप म्हणजे अगदी समाधान देऊन जाणार होता.
म्हणजे आम्ही तिथं गेलो बर्फामध्ये आणि तिथं नाही का चालताना सारखे पाय घसरत होते असे, तर आम्हाला वाटलं मग आता पाय घसरतायत तर आपण घसरगुंडीच खेळू मग बर्फात.
आणि हिमालयात बर्फात गोळे मार गोळे मारले आम्ही एकमेकांना.
त्यांना बघणाऱ्यांना त्यांचा हा आनंद अगदी स्पष्ट दिसत होता आणि कौतुकही वाटत होतं. परंतु हिमालय प्रत्यक्ष डोळ्यांनी न बघता देखील इथला प्रत्येक अनुभव मनात साठवण्याची त्यांची ही दुर्दम्य मानसिकता सर्वसामान्याच्या कल्पनेच्या पलीकडचीच होती. जणू काही डोळ्यांवाचून दिसले सारे चित्राच्या पलीकडचे अशीच गत होती.
मनालीच्या जवळ एक क्लाथ म्हणून गाव आहे की जिथे बियास नदीच्या काठावर गरम पाण्याची कुंड आहेत, की ज्या गरम पाण्याच्या कुंडांमध्ये जाऊन त्यांनी तो एक वेगळ्या प्रकारचा अनुभव घेतला की थंड हवेच्या ठिकाणीसुद्धा अशी गरम पाण्याची कुंड असू शकतात.
अजून एक म्हणजे गोष्ट सांगायची म्हणजे या मुलांना आम्ही मनालीमध्ये हिडिंबा देवीचं मंदिर आहे, त्यांना आम्ही तीन चार रिक्षा करून आम्ही त्या मंदिरात दर्शनासाठी म्हणून गेलो. बरं, त्या दिवशी नेमका तिथं काहीतरी उत्सव असल्यामुळे प्रचंड गर्दी होती. मग त्या मुलांना आम्ही तिथं जेव्हा आणलं तेव्हा सिक्युरिटीनी जेव्हा त्या मुलांना पाहिलं तेव्हा अगदी नकळतपणे तो पटकन बोलून गेला खरं की अरे ये तो सब अंधे बच्चे, ये क्या दर्शन लेंगे. तर माझ्याबरोबर जो प्रतीक म्हणून जो मुलगा होता त्याची इतकी इन्स्टंट रिएक्शन आहे, तो त्या सिक्युरिटीला पटकन म्हणला ठीक है म्हणे, हम हम लोग नहीं देख सकते लेकिन भगवान तो हम लोगों को देख लेगा.
यहाँ की मिट्टी की खुशबू, स्नो के ऊपर भी आप घूम के आए, नदी की आवाज भी आपने सुनी, हवा की आवाज भी आपने सुनी, मजा आया? इस खूबसूरत वादी में दो चीजें बहुत मशहूर हैं, एक यहाँ के सेब, कुल्लू के सेब आपने सुना होगा, और दूसरा कुल्लू की टोपी जो बहुत ही खूबसूरत तरीके से डिजाइन की जाती है। और आप सब खूबसूरत लोगों के लिए हमने एक एक उपहार में कुल्लू की एक भेंट आपको दे रहे हैं जो हमेशा आप लोगों को याद दिलाएगी कुल्लू की।
एकूणच अंध तरुणांची ही हिमालय सफर शंभर टक्के यशस्वी ठरली. ही सफर म्हणजे केवळ एक ट्रीप म्हणून लक्षात न राहता एक प्रेरणास्रोत म्हणून पाहिली जाईल. ममता अंध अनाथ कल्याण केंद्राच्या सहानुभूती नको बरोबरी हवी या कार्यपद्धतीतील त्यांनी टाकलेलं एक पुढचं पाऊल म्हणून. लव्ह केअर शेअरच्या स्वयंसेवकांनी अंध भावंडांची घेतलेली काळजी म्हणजे समाजातील एकतेचं एक सुंदर चित्र म्हणून. गिरिप्रेमी संस्थेतर्फे हिमालयाचा अविस्मरणीय अनुभव काही विशेष मंडळींच्या आयुष्यात पेरल्याचा एक सुवर्णक्षण म्हणून. स्वरूप सेवा संस्थेतर्फे समाजातील वंचित घटकांसाठीच्या कार्यातील एक उत्साही आणि धाडसी प्रयत्न म्हणून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दृष्टीबाधित तरुणांनी त्यांच्या या धाडसातून समाजाला दिलेला हिमालया एवढा व्यापक दृष्टिकोन म्हणून.